पडलेल्या मार्केटमध्ये मी म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक केली. आज माझ्याकडे चार टक्के आहेत. माझे म्युच्युअल फंड दोन तीनच महिन्यात चार टक्के वरती आले आहेत. एवढंच नाही, मी त्यावेळेला स्टॉकमध्ये जी गुंतवणूक केलेली ना, त्यातून मला सोळा सोळा टक्क्याची रिटर्न आली आहे. पण मला असं वाटतं की माझी गुंतवणूक म्युच्युअलमध्ये आहे, माझी गुंतवणूक स्टॉकमध्ये आहे, माझी थोडी गुंतवणूक सोन्यात आणि चांदीत सुद्धा आहे. थोडीशी गुंतवणूक ना मला bitcoin, Ethereum याच्यात पण करायची आहे. माझे हात ना प्रत्येक ठिकाणी पाहिजे, म्हणजे कसं पाचही बोटं तुपात. पण bitcoin मध्ये इन्व्हेस्टमेंट कशी करायची, म्हणजे असं काही ट्रस्टवर्दी प्लॅटफॉर्म वगैरे तुमच्याकडे आहे का? तर हो, coinswitch नावाचा प्लॅटफॉर्म आहे, जो की इंडियाचा क्रिप्टोमधला जवळपास जवळपास पन्नास टक्के कव्हर करतो. जुना प्लॅटफॉर्म आहे आणि ट्रस्टवर्दी सुद्धा आहे. ह्याच्यात bitcoin कसं घ्यायचं मी तुम्हाला घेऊनच दाखवतो. तर हे coinswitch नावाचा प्लॅटफॉर्म हा म्हणजे नाही का ह्याच्यातला बादशाह म्हटला तरी चालेल. ओके, माझा पिन खूप सोपा आहे, बघून ठेवा, चोरू नका म्हणजे झालं. ह्याच्यामध्ये तुम्ही बाय बी टी सी म्हणजे bitcoin सुद्धा बाय करू शकता. इथे बाय बी टी सीवरती आलो, नुसतं बायवर धरले. मला किती रुपयाची गुंतवणूक करायची आहे? मी आहे गरीब, मला करायची आहे दोनशे रुपयाची गुंतवणूक. मी दोनशेची सुद्धा करू शकतो. इथे instant, limit, S I P तीन चार ऑप्शन आहेत, म्हणजे मी bitcoin मध्ये एस I P सुद्धा करू शकतो. बाय बी टी सी गेलो, ऑर्डर प्रोसेसिंग पडली, that's it, झालं. मी bitcoin विकतसुद्धा घेतले. माझ्याकडे अजूनसुद्धा काही कॉईन्स आहेत. ओके, मी याला सेलसुद्धा करू शकतो. सहा टक्के वाढल्यावर मी सेल करू का, सात टक्के वाढल्यावर मी सेल करू का, असे सुद्धा माझ्याकडे ऑप्शन आहेत. पण मेरे को हे बेचने का नाही आहे. माझा portfolio मी तुम्हाला दाखवतो. गरिबाचा portfolio काय काय असेल ते बघा. माझ्या portfolio त आहेत फक्त सहाशे रुपये. मी छोटे छोटे काय काय कॉईन घेऊन ठेवलेत. मी काय घेतो, कधी घेतो, आम्ही काय करतो, यासाठी तुम्ही काय करा, तुम्हाला क्रिप्टोच्या वर्ल्डमध्ये यायचं आहे, याच्यामध्ये काय चालतं, काय बघायचं हे तुम्हाला ऐकायचं आहे, तर तुम्ही एक काम कराल, ह्या क्यू आर कोडवर जाल. हा आमचा वेल्थ जी के क्रिप्टोचा चॅनल आहे, याच्यावरती आम्ही क्रिप्टोबद्दल सुद्धा डिस्कस करतो. तुम्हाला याची लिंक सुद्धा त्या चॅनलवरतीच मिळेल. आमच्या थ्रू यायला कनेक्ट व्हा. काय करायचं असतं, कधी करायचं असतं हे डिस्कस करायला आम्ही आहोतच की.